चोरीची कार आणि रस्त्यावर थरार हे कुठल्याही चित्रपटाचे नाव नसून अकोल्यात असा प्रकार घडला आहे. शाळकरी अल्पवयीन मुलांनी सोशल मीडियाच्या आहारी जाऊन चोरीसारखा गंभीर गुन्हा केला आहे. एकशे साठ प्रति तास वेगाने या गाड्या रस्त्यावर पडवल्या आहेत. सुदैवाने याचा कुठलाही अपघात झाला नसला तरी ते शाळेकरी बालक आता पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत.
M I D C police station अंतर्गत दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी तक्रार प्राप्त झाली रात्री बावीसशे वाजता की एक एक्स व्ही सेवन हंड्रेड लाल रंगाची स्टॉकमधून मिसिंग आहे आणि कोण त्याचे जे मालक आहेत त्यांनी तिला बाहेर जाताना बघितलेलं आहे. त्याच्या आधारे आम्हाला तक्रार प्राप्त होताच पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्यांचा स्टाफ गाडीच्या शोधासाठी रवाना झाला. सदर गाडीमध्ये जी पी एस असल्याकारणाने जी पी एस ट्रॅकवरून ती गाडी खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिझ्झा हट आहे, पिझ्झा हटच्या पार्किंगमध्ये ती गाडी आढळून आली आणि गाडी आढळल्यानंतर त्या आरोपीचा पण त्या सी सी टी व्ही फुटेजवरून आरोपी पण निष्पन्न करण्यात आले आणि जे आरोपी आहेत त्यापैकी चार मायनर आहेत, एक मेजर आहे मिर्झा उबेद बेग मिर्झा सईद बेग राहणार तो कलाल चाळ अकोला येथील, त्याला अटक केलेली आहे. तो पोलिसांच्या.
ही घटना अकोला जिल्ह्यातील असून M I D C police या संदर्भात कार्यवाही करीत आहेत. M I D C police Thane अंतर्गत येणाऱ्या शिवनी परिसरात गद्रे ऑटोमोबाईल्स आहे. त्या ठिकाणी महागड्या महिंद्रा गाड्यांची विक्री व दुरुस्ती होते. या शोरूममधूनच अल्पवयीन शाळेकरी मुलांनी या महागड्या गाड्या चोरून नेऊन त्याची शहरातील मुख्य मार्गावर ट्रायल घेतली आहे. थारसारख्या गाडीचा वेग प्रति तास एकशे साठ एकशे सत्तर एवढा असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. आर टी ओ विभागात नोंदणीकृत नसताना ही नवी कोरी कार रस्त्यावर कशी धावत आहे, ही बाब लक्षात येताच गद्रे कंपनीच्या मालकाला आश्चर्याचा धक्का बसला. अशा अनेक महागड्या गाड्या शोरूममधून बेपत्ता झाल्याचे लक्षात आले. Akola police station M I D C यांनी महिंद्रा शोरूम येथील स्टॉक यार्डमधून चोरून नेलेल्या एकूण फोर व्हीलर तीन गाडी, ज्यामध्ये दोन महिंद्रा गाडी एक्स यू व्ही सातशे, एक Mahindra Scorpio N Z two तसेच दोन मोटारसायकल एकूण किंमत सत्तर लाख रुपयाच्या गाडीचा शोध घेऊन आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी मिर्झा अबेद बेग मिर्झा सईद बेग राहणार कलाल चाळ अकोला यास व चार विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेऊन तपासादरम्यान गुन्ह्यातील चोरीला गेलेले वाहने जप्त करण्यात आली आहे.
सहा मे रोजी M I D C police स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती. त्यामध्ये महिंद्रा शोरूममधून एक एक्स यू व्ही सातशे हे चोरीला गेलेली आहे अशी तक्रार होती. त्यामध्ये तपासामध्ये एम I D C पोलिसाकडून total तीन गाडी अद्याप जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन एक्स यू व्ही सातशे आहे, एक स्कॉर्पिओ एन आहे आणि याच्या अतिरिक्त दोन मोटरसायकल ते गुन्ह्यामध्ये जे वापरली होती ते पण जप्त करण्यात आलेली आहे.
अं, किती आरोपी अटक करण्यात आले सर?
सध्या एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे, आणखी एक आरोपी याचा शोध सुरू आहे.
सर, जे जे युवक आहेत, नवीन मुलं, काय सांगाल, आव्हान काय करणार?
यामध्ये या केसमध्ये प्रथम दृष्टीने असा दिसून येत आहे की ते एक चांगली लाईफस्टाईलसाठी आणि सोशल मीडियावर हे रील्स बनवून आपले फ्रेंड सर्कलला इम्प्रेस करण्यासाठी हे गाडी चोरी करण्यात आलेली होती. तर आमच्यातर्फे असं आव्हान आहे की कोणत्याही परिस्थितीत गुन्हेगारी तर्फे ते आपण गेले नाही पाहिजे आणि जे पेरेंट्स आहेत त्यांनी पण आपले अल्पवयीन मुलं आहेत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.